स्थानिक विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी Amravati संचालित CBSE Titans public school, Badnera येथे नुकत्याच हॉकीचे जादूगार ध्यानचंद यांचा जन्मदिवस क्रीडा दिवस म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या आदेशानुसार राष्ट्रीय क्रीडा सप्ताहाअंतर्गत हा राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन क्रीडा शिक्षक निलेश फुलंबरकर आणि जफर खान यांनी केले होते. या प्रसंगी मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन शाळेचे प्राचार्य अजय चौबे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्राचार्य अजय चौबे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. निरोगी जीवन जगण्यासाठी खेळाला आपण कसे महत्त्व द्यावे हे त्यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. ह्या क्रीडा दिनानिमित्त शाळेमधील विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्रेया लांडोरे या विद्यार्थिनीने आपले मनोगत भाषणामध्ये व्यक्त केले आणि आपल्या भाषणातून मेजर ध्यानचंद यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकला. तर युवराज चौबे यांनी क्रीडाविषयक शपथ घेतली. विविध स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला होता. यावेळी खो खो, रिले, बॅडमिंटन प्रतियोगितांचे आयोजन करण्यात आले होते. वर्ग 3 ते 10 या विद्यार्थ्यांची हाऊस वाईज रिले कॉम्पिटिशन घेण्यात आली. त्याचबरोबर 100 मीटर रनिंग, शटल रनिंग अशा कॉम्पिटिशनही घेण्यात आल्या. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. उत्तम ब्राह्मणवाडे, the sting operation news, Amravati.